भारतातील नामवंत उद्योगपती आणि आशियातील सर्वात श्रीमंत व्यक्ती असलेले Mukesh Ambani आणि त्यांचं कुटुंब कायमच कोणत्या ना कोणत्या कारणामुळे चर्चेत असतं. आता देखील एका मोठ्या कारणामुळे अंबानी कुटुंब चर्चेत आलंय. AnantAmbani आणि Radhika Marchant यांच्या विवाह सोहळ्याला 2 आठवड्यांपेक्षा कमी कालावधी शिल्लक असताना अंबानी कुटुंबानं समाजातील वंचित घटकांसाठी सामूहिक विवाह सोहळ्याचं आयोजन केलं. नवी मुंबईमधील रिलायन्स कॉर्पोरेट पार्क येथे पार पडलेल्या या सामूहिक विवाह सोहळ्यात पालघर परिसरातील 50 जोडपी विवाह बंधनात अडकली.
यशो देहि जयन्ती मंगलाकाली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा.
या कार्यक्रमाला Mukesh Ambani, नीता अंबानी, आकाश अंबानी, श्लोका अंबानी, ईशा अंबानी आणि आनंद पिरामल यांच्यासह संपूर्ण कुटुंब उपस्थित होतं. यावेळी अंबानी कुटुंबानं प्रत्येक जोडप्याला मंगळसूत्र, सोन्याचे दागिने, सोन्याच्या अंगठ्या, सोन्या चांदीचे दागिने भेट दिलेत. अंबानी दाम्पत्यानं प्रत्येक जोडप्याला 1 वर्षासाठी पुरेल इतका किराणा सामान आणि घरगुती वस्तू भेट म्हणून दिल्यात. यामध्ये 36 जीवनावश्यक वस्तू, भांडी, गॅस शेगडी, मिक्सर, पंखा अशी उपकरणं तसेच गादी आणि उशा यांचा समावेश आहे. याशिवाय प्रत्येक वधूला स्त्रीधन म्हणून 1,01,000 रुपयांचा धनादेश देखील देण्यात आला आहे. या सामूहिक विवाहाला वधूवरांचे कुटुंबीय, स्थानिक सामाजिक कार्यकर्ते आणि समाजातील सदस्यांसह 800हून अधिक लोक उपस्थित होते. समारंभानंतर पाहुण्यांसाठी भव्य भोजनाचं देखील आयोजन करण्यात आलं. स्थानिक वारली समाजानं सादर केलेले पारंपरिक तारपा नृत्य पाहण्यासाठी पाहुण्यांना आमंत्रण देण्यात आलं. AnantAmbani आणि Radhika Marchant यांच्या प्री वेडिंग सेलिब्रेशनचा एक भाग म्हणून अंबानी दाम्पत्याकडून वंचितांच्या सामूहिक विवाह सोहळ्याचं आयोजन केलं जातं. नीता आणि Mukesh Ambani या उदात्त कार्यास हातभार लावत आहेत आणि कुटुंबासह या सोहळ्याला उपस्थित देखील राहिले आहेत.